की त्यांच्या वचननाम्यामध्ये साधा मराठीचा उल्लेख आम्ही पाहिलेला नाही, हिंदुत्वाचाही उल्लेख नाही आहे का? आणि बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दीचा उल्लेखही नाही, त्यांचा त्यांना विसर पडलेला आहे. त्यामुळे मी सांगेन की आता आमचा वचननामा तर आम्ही सगळ्या कल्याणकारी योजना, विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय आणि त्यामुळे त्यांचा वचननामा फक्त त्याच्यामध्ये जे दररोज बोलतात टोमणे, तर टोमणे नावा किंवा घोटाळा घोटाळेनामा, टोमणेनामा आणि हलफनामा पाहिजे, टोमणेनामा, हलफनामा, घोटाळेनामा, काय जे काय बोलायचं म्हणा, पण आमचा विकासनामा आहे, आमचा वचननामा आहे आणि त्यामुळे हा फरक आहे.
टोमणेनामा.
आम्ही लोकांना दिलेला शब्द पाळणार आहोत. मराठीच्या बाबतीमध्ये ते नेहमी सांगतात, परंतु ते मराठीच्या बाबतीमध्ये एकही काम त्यांनी सांगावं, आम्ही दहा कामं सांगतो. त्यांचे पुतना मावशीचं प्रेम आहे आणि म्हणून फक्त निवडणुकीमध्ये ते उतू येतं, पण आम्ही कायमस्वरूपी मुंबईतल्या मराठी माणसाच्या मागे, मुंबईकरांच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे. आता आशिष शेलार यांनी एक सूचना या ठिकाणी केलेली आहे. मराठी एक मराठी सिनेमांना हक्काचं सिनेमागृह, मल्टिप्लेक्स थिएटर महापालिकेच्या माध्यमातून उभारण्याचा निर्णय आम्ही घेऊ. मराठी नाट्य, संगीत, कला, लोककला कलांसाठी तीन मराठीसाठी नाट्यगृह उभारण्याचा संकल्प आम्ही केला आहे. तंत्रज्ञानाच्या आधारावर ए I portal आणि अल्गोरिदम ऑडिटवर भ्रष्टाचार विरहित मुंबई महापालिका देखील करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. ठेवीचं मी आपल्याला सांगतो, मी कालच बोललो त्याच्याबद्दल. ठेवीमध्ये माझ्याकडे चार्ट आहे आणि याप्रमाणे दोन हजार एकोणीसला पंचा शहात्तर हजार पाचशे एकोणऐंशी कोटी होते आणि कॅपिटल एक्सपेंडिचर पाच हजार चारशे बत्तीस होता दोन हजार एकोणीसला. दोन हजार वीसला सात हजार नऊशे होते आणि खर्च होता नऊ हजार सहाशे पंच्याण्णव वर्षाला. दोन हजार एकवीस अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीस आणि खर्च नऊ हजार तीनशे एक्केचाळीस. आता बघा, एकतीस तीन दोन हजार बावीस सरळ एक्क्याण्णव हजार सहाशे नव्वद कोटी झाले का? त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला होता की जो प्रीमियम कोविड काळ होता, प्रीमियम पन्नास टक्के सवलत, स्टॅम्प ड्युटीमध्ये पन्नास टक्के सवलत, त्यामुळे एक्क्याण्णव हजार वाढले. आणि त्यानंतर मग बघा शहाऐंशी हजार, ब्याऐंशी हजार, मग आमच्या माझ्या काळात, देवेंद्रजींच्या काळात, पण इकडे पाच हजार चारशे बत्तीस एकोणीस दोन हजार एकोणीसला होता वर्षाचा खर्च, आता वीस हजार एकशे सहासष्ट कोटी आहे. एवढा खर्च करून पण आजच्या ठेवी किती आहेत माहित आहे?
वीस हजार एकशे सहासष्ट कोटी पाच हजार चारशे बत्तीसच्या ऐवजी वर्षाला खर्च करून ऐंशी हजार चारशे पंधरा कोटी रुपयांच्या ठेवी आहे. म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत ना, खोटं बोला पण रेटून बोला. अरे पैसे ठेवी तुम्ही म्हणालात नाही, ठेवी काय चाटायचे असतात का? परंतु एवढा पैसे खर्च लोकांसाठी खर्च करायचे असतात, पण एवढा खर्च करून पण ऐंशी हजार कोटी आहे. त्यामुळे मग अगोदरचे पैसे कुठे जात होते?